Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील एम ए पानगल कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक शहाण्णव टक्के लागला आहे. विज्ञान शाखेचे एकूण तीनशे चौतीस विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी तीनशे तेरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी टक्के इतका निकाल लागला आहे. त्यामध्ये विशेष प्रावीण्य आणि प्रथम श्रेणीत सत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर कला शाखेचा निकाल पासष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के इतका लागला आहे. पानगल कनिष्ठ महाविद्यालयात राजभरे इरम साजिद चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के घेऊन प्रथम आली. खमितकर आर्यन राजेश ऐंशी पूर्णांक सतरा टक्के घेऊन दुसरा आला, तर उमैमा अब्दुल मलिक एकोणऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण घेऊन तिसरी आली. तसेच राजभरे इरम उर्दू विषयात शहाण्णव गुण घेऊन प्रथम आली, तर अहमद उमैमा भूगोल विषयात पंच्याण्णव गुण घेऊन प्रथम आली. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचा प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागवान यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन आणि पेढे भरवून सत्कार करण्यात आला. तसेच प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागवान, उपमुख्याध्यापिका सुरैया परवीन जहागीरदार, निकहत नल्लाबंधू तसेच शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आदींनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.